शेतकरी मित्रांनो नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर, 27 जुलै 2025 रविवार. कांदा लाईव्ह बाजारभाव, बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये कांद्याच्या आवकेचा जर आढावा घेतला तर कांद्याची आवक मार्केटमध्ये जेमतेमच पाहायला मिळत आहे. बाजारभाव मात्र स्थिरच पाहायला मिळतात. कांद्याच्या बाजारभाव मंदावल्याचेच पाहायला मिळत आहे. चला तर आजचे लाईव्ह बाजारभाव पाहूया. त्याआधी शेतकरी मित्रांनो, तुमच्या आवडत्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करत चला, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल. त्यांनाही घरबसल्या कांद्याचे लाईव्ह बाजारभाव समजतील. बाजारभाव प्रति 10 किलो याप्रमाणे असतात, याची सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घ्यावी.
110, 20, 30 रुपये, 31, 32, 35 रुपये, 36, 38 रुपये, 138, 40 रुपये, केमर कर 100 रुपये, 110, 12, 15, 18, 20 रुपये, 21, 22, 25, 30 रुपये, 31, 35, 36 रुपये, 140 रुपये, 140 रुपये केमर कर 100 रुपये, 110, 12, 15, 18, 20 रुपये, 25, 30, 35 रुपये, 36, 38 रुपये, 140 रुपये, 140 रुपये किती कर केमर का कर रे
यम जाऊया. 31, 27, यम 40, 80, यम के मार्का कर.
हे डबल पी कर आपलं पडवळा कर 100 रुपये, 110, 20, 30 रुपये, 31, 32, 35, 40 रुपये, 41, 42, 45 रुपये, 46, 48 रुपये, 150 रुपये यस मार्क कर 100 रुपये, 110, 20, 30, 40 रुपये, 41, 42, 45 रुपये, 145 रुपये, 145 रुपये कर केमर क्या
अरे 140 मांडा 40. यम हलकं झाड का
100 रुपये, 110, 20, 30, 40 रुपये, 41, 42, 45, 48, 50 रुपये, 150 रुपये कर यस मार्क क्या आर मार्क कर
खुश आहे काय आपण?
100 रुपये, 110, 12, 15, 18, 20 रुपये, 21, 22, 25, 30 रुपये, 31, 32, 35 रुपये, 135 रुपये कर के मार्क क्या 151, 52, 55 रुपये, 56, 58, 60 रुपये, 165 रुपये डबल कर.
21, 31, 51, डबल बी.
ये इकडून ये.
सर जाऊ दे.
अण्णा आतून ये, आतून.
100 रुपये, 110, 11, 12, 15, 20 रुपये, 21, 22, 25, 30 रुपये, 31, 32, 35 रुपये, 36, 38, 40 रुपये, 140 रुपये कर अण्णाला.
31, 36,
100 रुपये, 110, 11, 12, 15, 20 रुपये, 25, 30, 35 रुपये, 36, 38, 40 रुपये, 41, 42 रुपये, 143 रुपये.
36,
एस मार्क कर. 100 रुपये, 110, 11, 12, 15, 20 रुपये, 21, 22, 25 रुपये, 130 रुपये. एम आर कर. 100 रुपये, 110, 12, 15, 20 रुपये, 25, 30, 35 रुपये, 36, 38, 40 रुपये, 41, 42, 43 रुपये. एस मार्क.
70,
60, 70, 80, 90, 100 रुपये, 5, 10, 11, 12, 15, 18, 21 रुपये, 22, 23, 24, 25 रुपये.
1, मार्का,
एम आर कर. 100 रुपये, 110, 12, 15, 18, 20 रुपये, 22, 25, 30, 35, 40 रुपये, 41, 42, 45 रुपये, 46, 47 रुपये. एस मार्क कर.
101 रुपया.
110, 11, 12, 15, 20 रुपये, 21, 22, 25, 28 रुपये, 131 रुपये. एम आर कर.
हेटी एम कर.
100 रुपये, 5, 10, 11, 12, 15, 20 रुपये, 21, 22, 25, 26 रुपये, 27, 28 रुपये, 130 रुपये. एम आर कर. रुपये, 5, 10, 11, 12, 15, 20 रुपये, 21, 22, 25, 30 रुपये. एम आर क्या. 100 रुपये, 5, 10, 11, 12, 15, 20 रुपये, 21, 22, 25 रुपये, 26, 28, 30 रुपये. एम आर क्या. 10, 20, 30, 40 रुपये, 45, 50 रुपये, 51, 55, 60 रुपये, 61, 65, 70 रुपये, 70 रुपये, 70 रुपये कर अण्णाला.
51, 61, मांडा
100 रुपये, 1, 2, 3, 4, 5, 10 रुपये, 11, 12, 15, 18, 20 रुपये, 121 रुपये, 121 रुपये, 121 रुपये कर अण्णाला.
मांडा.
100 रुपये, 105, 10, 11, 12, 15, 20 रुपये, 21, 22, 25, 30 रुपये, 130 रुपये, 31, 32 रुपये, 135 रुपये कर एम आर क्या. 100 रुपये, 5, 10, 11, 12, 15, 18, 20 रुपये, 22, 25, 30, 35, 40 रुपये, 41, 42 रुपये, 142 रुपये, 142 रुपये कर अण्णाला.
41, जाऊ द्या.
100 रुपये, 151, 52, 55 रुपये, 56, 57, 58 रुपये, 160 रुपये, 61, 62 रुपये, 162 रुपये कर, डबल कर.
51. डबल. डबल. डबल.
151 रुपये, 52, 53, 54 रुपये, 155 रुपये, आरमर क्या कर.
51 होतो. 51 होतो आपण.
<laughs>
हा.
100 रुपये, 1, 2, 3, 4, 5, 10, 11 रुपये, 12, 15, 18, 20 रुपये, 21, 22, 25, 30 रुपये, 31, 32, 35 रुपये, 135, 36 रुपये, 136 रुपये, एम आर क्या.
21. लावला द्या. 151ला पक्का आहे आपण, द्यायचंच नाही. किती पण मांडा, 1000 बॅग, तीन गाड्यांची ऑर्डर आहे.
100, 151, 52, 55 रुपये, 56, 58, 60 रुपये, 61, 62, 65 रुपये, 170 रुपये, डबल केअर, 60, 65 रुपये, डबल केअर, 151, 52, 55, 60, 65 रुपये, 170 रुपये, डबल केअर, 100 रुपये, 110, 20, 30, 40 रुपये, 145 रुपये कर.
नाही, नाही, नाही ना.
यस मार्क कर. 100 रुपये, 110, 20, 30, 40 रुपये, 41, 42, 45, 48 रुपये, 151 रुपये, यस मार्क कर.
यम मार्का. डबल.
50 रुपये, 60, 70, 80, 90, 100 रुपये, 100 रुपये, 1, 2, 3, 4, 5, 10 रुपये, एम आर क्या कर. 100 रुपये, 105, 10, 11, 12, 15, 18, 20 रुपये, 21, 22, 25 रुपये, 26, 28, 30 रुपये, अन्नाकर.
21.
100 रुपये, 105, 10, 11, 12, 15, 20 रुपये, 21, 22, 25, 30, 35 रुपये, 136, 38, 40 रुपये, एसमार्क्या रुपये, 110, 20, 30, 40 रुपये, 41, 42 रुपये, 145 रुपये, आरमार्क्या कर. 100 रुपये, 1, 2, 3, 4, 5, 10 रुपये, 11, 12, 15, 18, 20 रुपये, 21, 22 रुपये, 25, 28, 30 रुपये, एम आर क्या. 100 रुपये, 110, 11, 12, 15, 20 रुपये, 21, 22, 25 रुपये, 26, 28, 30 रुपये, 31, 32, 35 रुपये, 135 रुपये, 36, 38 रुपये, एम आर क्या कर.
काय काय टाकाय, काय मोठं टाकाय, काय आहे? हे काय आहे? अहो, हे काय आहे? हे काय आहे?
100 रुपये, 110, 11, 12, 15, 20 रुपये, 21, 22 रुपये, 23, 25 रुपये, 26, 28 रुपये, एम आर क्या कर.
लोड एकदम.
100 रुपये, 1 2 3 4 5 10 रुपये, 11 12 15 18 20 रुपये, 121 22 रुपये. MRK कर. 100 रुपये, 110 11 12 15 20 रुपये, 22 25 30 35 रुपये, 36 38 रुपये, 141 रुपये. SMRK. 100 रुपये, 1 2 3 4 5 10 रुपये, 11 12 15 20 रुपये, 125 रुपये, 125 रुपये कर. MRK. 100 रुपये, 110 12 15 20 रुपये, 21 22 25 30 रुपये, 31 32 35 रुपये, 36 38 रुपये. MRK. 100 रुपये, 1 2 3 4 5 10 रुपये, 11 12 15 18 20 रुपये, 21 22 25 30 रुपये, 130 32 रुपये, 135 रुपये. MRK. 50 60 70 80 90 100 रुपये, 1 2 3 4 5 10 रुपये, 111 12 15 रुपये. डबल पी. 60 70 80 90 100 रुपये, 1 2 3 4 5 10 रुपये, 111 12 15 18 20 रुपये. अन्नाकर. 100 रुपये, 5 10 11 12 15 18 21 रुपये. अन्नाकर. 100 रुपये, 1 2 3 4 5 10 रुपये, 11 12 15 18 20 रुपये, 21 22 25 30 रुपये, 31 32 35 रुपये. MRK.
151.
151 रुपये, 52 53 54 55 रुपये, 56 57 58 रुपये, 160 रुपये. डबल केअर.